सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये एकूण साडेआठशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्या साडेआठशे गाड्यातून या ठिकाणी आजच्या मैदानासाठी दहा बैलगाडी मालक गुलालासाठी पात्र ठरले. त्याचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. हा सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानामध्ये या ठिकाणी कमिटीचा दिलदारपणा म्हणून या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस म्हणून या ठिकाणी एका गाडीला बक्षीस देऊन सन्मानित केलं जाणार आहे. ओवी प्रमोद वाघ भाटवडे या गाडीला या ठिकाणी उत्तेजनाचं बक्षीस देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे.
सुंदर अशी गाडी पळाली. रेत संघटनेचे या ठिकाणी किरण उतळे यांचा शाहीर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला शरद लाड यांचा रोमन. ही गाडी आजच्या मैदानासाठी उत्तेजनात्मक क्रमांकासाठी पात्र झाली.
आजच्या या मैदानातील नऊ नंबरचा मानकरी नवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी डिस्को सोन्या ग्रुप माळशिरस या गाडीचा नववा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. तात्या चव्हाण माळशिरस यांचा नंद्या पळाला आणि त्याच्यासोबत पळाला मोहन बोंद्रे यांचा लायटर पळाला. सुंदर अशी गाडी नवव्या क्रमांकासाठी पात्र.
आठव्या क्रमांकाचा मान भटकवला. आठव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सरकार ग्रुप लेंगरे बेचाळ बेचाळ व स्वर्गीय वनिता शंकर धनवडे आंबेगाव या गाडीचा आठवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. विनायक शेठ सरकार देशमुख लेंगरे आणि जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे यांचा जीवा पळाला आणि त्याच्यासोबत आंबेगावकरांचा बाब्या पळाला. सुंदर अशी गाडी आठव्या क्रमांकासाठी पात्र.
सातव्या क्रमांकाचा मानकरी सातव्या क्रमांकाचा मान भटकवला. तास क्रमांक नऊ वर धावलेली गाडी ओम नमः शिवाय माधाबुवा वरद सागर गिरी भाकरवाडी या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. माधाबुवा भाकरवाडीकरांचा बादल पळाला आणि त्यांच्यासोबत अनिल गायकवाड कदगुण, समाधान फौजी वर्णे आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकरांचा पुष्पा पळाला. त्याच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
सहाव्या क्रमांकाचा मानकरी सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी काळ भरत प्रसन्न आर्य अनिकेत किर्दत करंजे व शिवकृपा कुमारी सिद्धी अण्णा पवार डंगिरेवाडी या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आर्या अनिकेत किर्दत चिं करंजे, सचिन शेठ पवार नेर, गरुड ग्रुप करंजे यांचा घरचा साज पळाला. भरत भारत आणि बावरेची गाडी आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
पाचव्या क्रमांकाचा मान भटकवला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी जय गणेश प्रसन्न रोहित गोडसे वडूज या गाडीचा पाचवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय गणेश प्रसन्न रोहित गोडसे वडूज. सुंदर अशी गाडी पळाली. गुरसाळ आणि कोकराळकरांच्या गजा आणि त्याच्यासोबत पळाला श्रीकन्या प्रमोद शेठ घुले, आदित्य पलवान कुळसजाई महमदवाडी यांचा सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी पाच नंबरसाठी पात्र.
चौथ्या क्रमांकाचा मान भटकवला.
चार नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी बाळ चितल प्रसन्न निखिल भैया शिंदे ताथवडा स्वरा बुधावले कनेरखेड या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. निखिल भैया शिंदे ताथवडा यांचा महिरा पळाला आणि त्याच्यासोबत स्वरा बुदावले कनेर खेडकरांचा माणिक पळाला. ती गाडी आजच्या मैदानासाठी चार नंबरची मानकरी.
तीन नंबरचा मान भटकाला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सोमेश्वर वसन महालक्ष्मी प्रसन्न स्वप्न राजे दीपक साखरे मुरुम या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वप्नेराजे दीपक शेठ साखरे मुरुमकरांचा सुंदर पळाला आणि त्याच्यासोबत रवींद्र शेठ आंग्रे आंग्रेवाडीकरांचा रायफल पळाला. ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आणि दोन आणि एक मध्ये या ठिकाणी सुंदर असे काटाकीर लढत झाले. त्यामध्ये या ठिकाणी पंचांनी दोन्ही साईडचा कॅमेऱ्याचा आधार घेतला आणि त्यामध्ये दोन्ही गाड्यांना एक नंबरचं बक्षीस या ठिकाणी सन्मानित केलं जाणार आहे. एक नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विठ्ठल ढेकळे प्रेम भैया राजपूर बुलढाणा आणि श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित धुमाळ सुसगाव.
प्रेम भैया राजपूत बुलढाणा यांचा लक्षा पळाला आणि त्याच्यासोबत पळाला विठ्ठल ढेकाणे यांचा हरण्या. सुंदर अशी गाडी एक नंबरचे मानकरी. त्याचबरोबर या ठिकाणी जी सामन्याची गाडी या ठिकाणी त्यामध्ये पळाली तास क्रमांक सहा मध्ये श्रीनाथ साहेब प्रसन्न भविष्य धुमाळ सुसगावकरांचा बकासुर पळाला आणि त्याच्यासोबत पळाला सागरशेठ कटरे कटरेवाडी घाणंदकरांचा बाब्या. सुंदर अशी गाडी एक आणि दोन नंबरसाठी या ठिकाणी सामना निकाल.
या ठिकाणी पवन तो निकाल दोन्ही साईडनं परत एकदा स्क्रीनवरती दाखवा त्या मालकांना. या चला उत्तेजनाच्या पक्षाचे मानकरी. हा घ्या, हो या ना कार्यकर्ते या सगळे खाली. हा आठ नंबरचे मानकरी सरकार ग्रुप इंगळे स्वर्गीय वनिता शंकर धनवडे आंबेगावकर या चला पुढं. आणि त्यांना सुद्धा या ठिकाणी रोख रक्कम सात हजार आणि मानाची ढाल देऊन सन्मानित केलं जातंय. आलीत की चला
बघ आता काय.
चला सात नंबरचे मानकरी मोरा आणि डबल डेकर कुठे आहे आमचा? हा हा या चला, हो घ्या चला, अंधारात या ठिकाणी परत प्रॉब्लेम होईल. हा सात आठचं द्यायचं चाललंय हो, आठचं द्यायचं चाललंय माधव भाऊ. हा एक नाही आठचं आठचं द्यायचं चाललंय.
करू द्या कालवा किती करायचं तुम्ही. ए काय म्हणतोय?
सात नंबरचं सुद्धा बक्षीस आहे सात हजार आणि मानाची ढाल. सात नंबरचे मारकरी ओम नमः शिवाय माधाबुवा वरद सागरगिरी भाकरवाडी.
किरण बोटे आपण या ठिकाणी पुढे यायचं आहे. चला, त्यानंतर सहा नंबरचे मानकरी. बक्षीस कंबाया फक्त ढालीसाठी एक आणि दोन आहे. हा हा सुद्धा आता कालवा करू नका, समजून घ्या. हा चला, एक नंबरचे मानकरी मोबाईलचे तुम्हाला सुसगावकर घ्या घ्या. विठ्ठल डेकरे यांचा.